आपण पाहतात mandeshi news, माण तालुक्याचा बुलंद आवाज.
फलटण येथे कुंभार समाजातील पदाधिकाऱ्याचा भाजपामध्ये प्रवेश. प्रभाग क्रमांक 7 मधील कुंभार भट्टी येथील कुंभार समाजाचे प्रमुख पदाधिकारी यांनी मा खासदार श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचे नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून श्री गजानन कुंभार, गोरख कुंभार, महादेव कुंभार, विजय कुंभार, अमोल कुंभार, सूरज कुंभार यांनी प्रवेश केल्यामुळे मलठणमधील प्रभाग क्रमांक 7 मधील उमेदवार श्री अशोकराव जाधव व सौ स्वाती भोसले यांचा विजय शिक्का मोर्तब झाला आहे.
अशोक जाधव आणि भोसले भोसले मॅडम आणि दादा समशेर दादा यांच्या पाठीशी खंबीरपणे आम्ही उभा राहणार एवढी ग्वाही देतो.
प्रभाग क्रमांक 7मध्ये अशोकराव आणि भोसले मॅडम यांना आम्ही पूर्ण ताकदीने पाठिंबा घोषित करत आहोत.
या ठिकाणी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीमध्ये प्रभाग क्रमांक 7 मधील कुंभार समाजाचे प्रतिष्ठित गजाभाऊ कुंभार, गोरख कुंभार, विजय कुंभार, सूरज कुंभार, अमोल कुंभार व महादेव कुंभार हे असे सर्व 6 ते 7 जणांनी आज रणजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. यापुढेही त्यांचा मान सन्मान राखला जाईल आणि त्यांना ज्या काही कुठल्या अडीअडचणी असतील त्या सर्व दूर करण्याचे वचन रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी दिलेले आहे.